तू आणि पाऊस एकाच माळेचे मणी. कधी सुखद धक्के देता तर कधी डोळ्यात पाणी. कधी वाट पाहायला लावता, कधी अचानक समोर येता, कधी चिडीत चुप बसता तर कधी धडाधड कोसळता. रागवल्यावर सरप्राईज देता नसता ध्यानी मनी. तू आणि पाऊस एकाच माळेचे मणी. तो पडेल म्हणून आठवणीनं छत्री सोबत न्यायची, तसंच तू भेटणार म्हणून मनाची पूर्वतयारी करायची. आणि मग असे टांग देता जसं काही ठरवलंच नव्हतं कुणी. तू आणि पाऊस एकाच माळेचे मणी. मग राग येतो, वाटतं तुमचं आणि माझं जमेना. पण आठवणीत हरवून गेल्यावर जाणवतं तुझ्या वाचून करमेना. असा मस्का लावता भेटून जशी काही मी राजाची राणीच.